तर नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश ठसाळ पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, थेट आपल्या दुकानामधून, आपल्या शॉपमधून, हे बघा आपल्या शॉपमध्ये आपण पाठी आता क्लोजिंग झाली आहे, 12 वाजून 12:30 वाजले ना, 12:30 झालेत, 12:45 झालाय.
12:30,
आणि आम्ही कुठे चाललोय तर आपल्या गणपती बाप्पांचे, लाडक्या बाप्पांचे दर्शन घ्यायला. म्हणजे कसं तर आता गणेश जयंती नुकतीच पार पडली 2 दिवसापूर्वी, तर सार्वजनिक गणेशोत्सव देखील असतो या माघी गणेश जयंतीला. तर तेच आपल्या मुलुंडमध्ये कुठे कौशल, जगू शेट्टी यांचा असा मुलुंडमध्ये परिसरामध्ये एक सार्वजनिक गणेशोत्सव आहे जो की 10 दिवस असतो, बरोबर.
जग्गू शेट्टीच्या इथे गणपती.
तर तेच आम्ही दर्शन घ्यायला चाललोय. चला उद्या 26 जानेवारी, तर म्हटलं की चला आज नाईट आहे, नाईट आउट थोडंसं आपल्या जवळच्या मुलुंडला तर जाऊन येऊया. चला तर मग तुम्ही पण माझ्यासोबत हा ब्लॉग नक्की एन्जॉय करायचा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर काय करायचंय, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला नक्की.
सबस्क्राईब करायचंय. आपल्या भावाला आम्ही सोडून जातोय.
हो हो हो, निकेश नाही येत आहे, तो आता शॉप क्लिनिंग करायसाठी थांबतोय, बट मी जातोय, माझी सुट्टी झालेली आहे.
हा भाऊ आहे बिचारा.
तर चल मग जाऊया आता लवकर आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग मोरया, मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मोरया.
चला तर मित्रांनो, आता जाऊया थेट मुलुंडला. आपल्या शॉपवरून गाडी घेऊन निघालोय, 2 गाड्या आहेत आमच्याकडे आणि आम्ही चौघ जण निघालोय. डायरेक्ट जाऊया मुलुंडला. गणपती बोलतात ना, माघी गणेश जयंती असू द्या किंवा आपली गणेश चतुर्थी असू द्या, फुल राडा आणि उत्साह जो असतो ना, हे बघा दिसतंय, लाइटिंग बघा, रोषणाई बघा मित्रांनो, कडक.
मित्रांनो, आता चालू आहे आपण इथे आपल्या त्या गणपती मंडपाजवळ. तर जाऊया आता, गाडी लावतो आणि लगेच आतमध्ये जाऊया. बाहेर एवढी विद्युत नाही, पण फक्त आतमध्ये कळालं की भजन चालू आहे.
आनंद, कैसा लग रहा है?
मेरे को कुछ दिख रहा नहीं है फिलहाल.
लेकिन बाप्पा के शरण में आके सब कुछ दिखेगा.
बाप्पा के शरण में आके सब कुछ दिखेगा.
<laughs> तर बघा मित्रांनो, आता 26 जानेवारी देखील दिवस उजाडलेला आहे आणि आम्ही आलोय. तर सर्वांना आपल्या पूर्ण मित्रांकडून प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा सगळीकडे उत्साह तेवढा जोरात आणि ते बघा बाजूला आताच कळालंय की आपल्या बाप्पाचं दर्शन इथून ऑनलाईन पण होतंय आणि इथे भजन चालू होतं. तर लवकरात लवकर आपण जाऊया आतमध्ये. तर बघा मित्रांनो, भव्य दिव्य असा सेटअप आहे आणि बघताय वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर असा हा देखावा इथे या ठिकाणी सादर केलेला आहे. तर आम्ही आता सर्वजण आलोय आणि आता जातोय डायरेक्ट आतमध्ये. बघा भजन चालू आहे. सो चला तर मग मित्रांनो डायरेक्ट जाऊया आतमध्ये आपण. खरंच खूप भारी असा सेटअप लावलेला आहे, असं महल मंदिर असं स्वरूप दिलेलं आहे. आणि बघा ह्या साईडून सर्व वरती चढण्यासाठी आणि आतमध्ये भजन चालू आहे मित्रांनो. चला तर मग जाऊया आत. जय. तर बघा मित्रांनो, आताच आतमध्ये आलोय आणि ते भजन चालू आहे.
तर बघा मित्रांनो, आता चालू आहे आणि खूप इथे भजनाचंही चालू होतं. त्या भजनामध्ये एकदम फुल मग्न होऊन गेलो आणि खूप छान दर्शन झाले. बाप्पाची खूप सुरेख मूर्ती आहे, बघताय तुम्ही. आणि हा एक स्वामी समर्थ महाराजांचं एक मंदिर त्या ठिकाणी चित्र सादर केलेलं आहे. आणि तेच आपण सगळं आता बघितलं किती मुंबईतील हा माघी गणेश जयंती उत्सव आपल्या मुलुंडमध्ये किती थाटामाटात होतो आणि किती जोरदार होतो ते तुम्ही बघितलंच असेल. तर तेच आता तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न होता. तर बघा आलोय, अजून थोडा वेळ ते थांबेन, एक जर भजन वगैरे झालं तर ते देखील तुम्हाला दाखवेन. आणि हा संपूर्ण देखावा आहे तो आपण आता फिरणार आहोत आणि मी पण तुम्हाला फिरवणार आहे. चला तर मग आता संपूर्ण आपण देखावा कसा बनवलाय ते बघून घेऊया. हे बघा मित्रांनो, तर देखावा खाली पण आहे, आपण खाली जातोय. तर हे बघा मित्रांनो, वाव मित्रांनो, हे बघा स्वामी समर्थांची ते सुरेख असं हे केलेलं आहे. डेकोरेशन बघा मित्रांनो किती सुरेख केलंय. हे बघा दत्तांचं या ठिकाणी आणि इथे हे बघा स्वामींची सुरेख मूर्ती आहे. आणि इकडून हा असा एक्झिट आहे मित्रांनो. तर हे बघा,
आयुष्याच्या मंदिरात सांगतो बाप्पा जन सनात नाथ आणि जगो ज्ञानी धरा वरुण चंद्रसे अशी ही परंपरा. लंबोदरा हे लंबोदरा करुणाकरा हे लंबोदरा करुणा हे लंबोदरा. पूर्व फुल पाच फळ उडून दुवार, कुलदेव कुलदेव पूजून दुवार, पान सुपारी विडा घेऊन घेऊन आलो घरा, फल पुस्तके कारभारी चौराष्ट्रात पुरा. लंबोदरा हे लंबोदरा करुणाकरा हे लंबोदरा लंबोदरा करुणाकरा हे लंबोदरा लंबोदरा.
तर बघा मित्रांनो, खूप छान दर्शन झालं आणि पाय निघत नव्हते या माहोलमध्ये सगळ्यांचे. बघा, तर आता चालू आहे आणि खरंच खूप भारी वाटलं. अजूनही आतमध्ये माहोल चालू आहे. तो आनंद कैसा लगा बाप्पा के दर्शन लेके? फिर एक बार अपने बोलते ना गणेश चतुर्थी की याद आ गई ना, ऐसा लालबाग परळसारखं एक एकदम बघा स्वरूप बघा, खूप मोठं आहे आपल्या मुंबईमधला.
बहुत याद आ गई है लिटरली, सच में.
आज मला वाटतं सर्वात मोठा माघी गणेश जयंती उत्सव आहे ना कौशल?
होय.
हा, मुलुंडमध्ये म्हणजे खास करून मुंबईमध्ये त्यांनी तसं हे पण केलंय मेन्शन.
मुलुंडमध्ये.
खरोखर भव्य दिव्य असं स्वरूप आहे. मी तर फर्स्ट टाइम आलो एवढ्या जवळ मुलुंडमध्ये असून सुद्धा, बट भारी अनुभव होता.
Not only ये डेकोरेशन किया है, इसके जो आसपास जो लाइटिंग किया है वो ज्यादा 360, टोटल 360.
हा, तेच तेच. हे बघा माझ्या मागे पण बघा, पूर्ण बघा. हे बघा इथे पण आणि ह्या साईडला पण पूर्ण परिसर लाइटिंग आणि ह्या ठिकाणी हा असा भव्य दिव्य हे आहे.
और सुबह हम लोग आएंगे तो इधर मिनी जत्रा भी रहता है, इधर लाइन से, हाँ, लाइन से मिनी जत्रा है इधर, जत्रा, पूरा जत्रा है.
हा क्या? अच्छा, मतलब 10 दिन पुरा जत्रा ही रहता है. हो, अच्छा, म्हणजे जत्रा पण असते या गणेश जयंतीच्या निमित्ताने. खरंच खूप भारी आहे. सगळ्यांना दर्शन तर खूप भारी झालं आणि एकदम मन प्रसन्न झालं. तर बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
हे बघा मित्रांनो, किती भव्य दिव्य स्वरूप आहे म्हणजे तुम्ही बघताय. आणि सगळ्या साईडून बघा, त्यांनी एकदम असं LED करण वगैरे पण इथे हे लावलेलं आहे आणि मस्तपैकी असं 2 मजली असं डेकोरेशन केलेलं आहे बघा मंदिर. खरंच खूप छान आहे. चला तर मग झालं हर्षल, मस्त वाटलं ना? खूप भारी. चला तर मग आता जातोय. विद्युत रोषणाई बघा. आणि हे बघा प्रजासत्ताक दिनाला सुरुवात झालेली आहे. तर ह्या ठिकाणी हे देखील झालेलं आहे. आणि आपले श्री जगदीश श्रीधर शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली ते हे गणपती बाप्पाची इथे आराधना केली जाते. हे बघा.
मित्रांनो, आम्ही आता
सो मित्रांनो, बघितलात कशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पाचं खूप छान दर्शन घेतलं आणि तुम्हाला देखील ते दर्शन दाखवलं. तर खूप भारी होतं आयोजन इथे, खूप बऱ्यापैकी मस्त आहे. आणि परत आपले गणेश चतुर्थीचे दिवस आठवले. माघी गणेश जयंती देखील आपण तेवढंच उत्साहाने साजरी करतो, पण खरंच खूप 10 दिवसाचा इथे बाप्पा बसतो, विराजमान होता. तर खूप भारी वाटलं. तुम्हाला देखील हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा जर. आणि आपल्या ज्या चॅनलवरती नवीन असेल तर काय करायचं मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा.
सबस्क्राईब कर या.
और आनंद तेरा एक कुछ मॅन्डेटरी डायलॉग रहता था की बाजूला जी बेल आयकॉन आहे, बरोबर, हा जी बेल आयकॉन आहे ती पण दाबा जर नवीन सबस्क्रायबर आपले कोणी असतील तर, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.
येस, हाँ,
आणि व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो.
या,
चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, take care, bye, good night.
bye.
आणि हो, परत एकदा आम्हा सर्वांकडून तुम्हा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
चला तर मग भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.